अ, मी पहिल्यांदाच खरं तर अ, असा हा आगळा वेगळा कार्यक्रम बघितलेला आहे आणि खूप अतिशय अ, चांगल्या प्रकाराने त्याला प्रतिसाद पण सगळ्यांचा गावाचा लाभलेला आहे. तसं जर बघितलं तर अ, सावरगाव आणि त्यातली ही एकनाथवाडी तसं छोटीशी वाडी आहे, पण मी एक बघितलं की ह्या वाडीमध्ये प्रचंड एकजूट आहे आणि पहिल्यांदा अशी गोष्ट आहे की अम, दिवाळी आली की बहिणीला मानपान असतो किंवा धोंड्याचा महिना आला की जावयाला मानपान असतो. अम, पण ह्या अ, गावाने जसं काय आज अ, एक दिवाळीचा सोहळाच अ, इथे पार पाडलेला आहे की अ, गावाने अ, माहेरवाशिणींचा हा एवढा मोठा सत्कार इथे केलेला आहे आणि अ, हा समारंभ जा म्हणजे नुसते अ, लेकी नाही तर जावयांचा सुद्धा इथे सन्मान झालेला आहे. शिवाय जे आजी आजोबा जे ज्येष्ठ ह्या गावातले अ, एवढे वर्ष त्यांनी कष्ट केले आणि ह्या कष्टाचा एक अ, म्हणतात ना एक पोचपावती ह्या प्रेमाच्या रूपाने ह्या सन्मानाच्या रूपाने आज त्यांना मिळालेली आहे. आणि एकंदर हा कार्यक्रमच अ, एवढा सुंदर पार पडलेला आहे. तर आज एक संदेश मला खरंच द्यावासा वाटतो की असाच कार्यक्रम जसा एकनाथवाडीमध्ये सावरगाव एकनाथवाडी ग्रामस्थांनी घेतलेला आहे तसाच कार्यक्रम आणि हाच संदेश की अ, ह्या कार्यक्रमाच्या द्वारे हा संदेश मी देते की असाच कार्यक्रम इतर गावांमध्ये सुद्धा अ, पार पाडावा की खरंच खूप छान संकल्पना आहे. आणि अम, ह्या ग्र सावरगाव एकनाथवाडीच्या ग्रामस्थांनी जे आज मला इथे मोठ्या आदराने प्रेमाने सन्मान केला, मला एवढं अ, निमंत्रण देऊन इथे बोलवलं आणि मीही ह्या कार्यक्रमामध्ये छान अ, सहभाग घेतला. मला अतिशय समाधान वाटलं हे सगळं बघून, आनंदही झाला, बऱ्याच महिलांच्या ओळखी पण झाल्या त्या निमित्ताने. आणि अ, अ, अशा रीतीने ह्या सगळ्या ग्रामस्थांचा, सावरगाव ग्रामस्थ आणि एकनाथवाडीच्या ग्रामस्थांचा अ, स- अ, ग्रामस्थांना ग्रामस्थांचे मी आभार मानते.
आपण या कार्यक्रमाला आलात आणि आमच्या या शांतिब्रह्म एकनाथ महाराज उत्सवानिमित्त सप्त्यानिमित्त आपण भेट दिली. दादांना यायला जमलं नाही पण आपण आलात, आमच्या सर्वसामान्य महिलांमध्ये बसून आपण हा कार्यक्रम आनंदाने स सहभागी घेतला, त्याबद्दल मी सर्व सावरगाव पंचक्रोशीच्या वतीने, एकनाथवाडी ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला शतशः धन्यवाद देते.